Welcome. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. वाणिज्य संघटन व व्यवस्थापन इयत्ता बारावी हा विषय आपण अभ्यासाला घेतलेला आहे. यामधील प्रकरण क्रमांक तिसरे उद्योजकतेचा विकास या प्रकरणावरील आपण स्वाध्याय सोडवणार आहोत. पाठ्यपुस्तकामध्ये प्रकरण संपल्यानंतर जे प्रश्न दिलेले आहेत त्या प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची ते आपण आता समजून घेऊ. पहिलं आणि दुसरं प्रकरण प्रश्न उत्तरं म्हणजे स्वाध्याय पूर्ण झालेले आहेत. ते व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर या चॅनलची प्लेलिस्ट एकदा पाहून घ्या. आज आपण तिसऱ्या प्रकरणावरील स्वाध्याय सोडवत आहोत. या प्रकरणात एकूण सात प्रश्न आहेत. सात प्रश्नांची उत्तरे एका व्हिडिओमध्ये घेणं शक्य नाही, म्हणून त्याचे मी तीन भाग केलेत. पहिल्या भागामध्ये एक ते तीन प्रश्न सोडवू, दुसऱ्या भागात चौथा आणि पाचवा आणि तिसऱ्या भागात सहावा सातवा प्रश्न सोडवणार आहोत. आज आपण पहिल्या भागात पहिला, दुसरा आणि तिसरा प्रश्न कसा सोडवायचा, उत्तरं काय आहेत ते आपण पाहूया. स्वाध्याय प्रश्न पहिला अ, रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. इथे सूचना दिलेली आहे, विधाने पुन्हा लिहा. याचा अर्थ असा की पूर्ण विधान लिहायचं, अचूक उत्तर पर्यायामधून निवडायचं, रिकाम्या जागी उत्तराचा अचूक शब्द लिहायचा, त्याच्याखाली पेन्सिलने दोन रेषा मारायच्या, एक ओळ सोडायची, मग पुढचं विधान लिहायचं. अशा प्रकारे पूर्ण विधान लिहून उत्तर लिहा. उत्तरं मी खाली घेतलेली आहेत. एक, उद्योजक या शब्दाची उत्पत्ती एंटरप्रेंड या टिंबटिंब शब्दापासून झाली आहे. पर्याय अ जपानी, ब इंग्लिश, क फ्रेंच आणि अचूक उत्तर आहे खाली घेतलंय क फ्रेंच. दोन, एंटरफ्रेंड याचा अर्थ टिंबटिंब आहे. अ हाती घेणे, ब संस्था, क व्यावसायिक आणि उत्तर आहे अ हाती घेणे. पूर्ण वाक्य लिहायचं. एंटरफ्रेंड याचा अर्थ हाती घेणे आहे. तीन, स्टार्टअप इंडिया टिंबटिंबचा पुढाकार आहे. अ आर बी आय, ब भारत सरकार, क जागतिक बँक आणि उत्तर आहे ब भारत सरकार. चार, टिंबटिंब शहरी रहिवाशांना ग्रामीण भागात आणून स्थानिक लोकवसाहत सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या सशक्त करते. अ कृषी पर्यटन, ब वैद्यकीय पर्यटन, क मनोरंजन. अचूक उत्तर आहे अ कृषी पर्यटन. ब जोड्या जुळवा. इथे अ आणि ब गट घेतलेले आहे. अ गटात पाच बाबी, ब गटात दहा बाबी आहेत. त्यातल्या पाच जोड्या लागतात. जोड्या लावून इथे उत्तरं डाव्या बाजूला घेतलेली आहेत. गट अ, अ रिक्त भरण कार्य, ब उद्योजक, क कृषी पर्यटन, ड तंत्रज्ञान, ई स्टार्टअप इंडिया. ब गटामध्ये एक दोन हजार सोळा, दोन रोजगार, तीन उत्पादनाची जुनी पद्धत, चार दोन हजार एकोणीस, पाच स्वयंचलित, सहा ग्रामीण पर्यटन, सात उद्योजकता, आठ अलीकडील किंवा नवे ज्ञान, नऊ गरजांवर आधारित, दहा वैद्यकीय पर्यटन. उत्तर पाहूया आपण. उत्तरामध्ये अ रिक्त भरण कार्य उद्योजकता, ब उद्योजक स्वयंचलित, क कृषी पर्यटन ग्रामीण पर्यटन, ड तंत्रज्ञान अलीकडील किंवा नवे ज्ञान, ई स्टार्टअप इंडिया दोन हजार सोळा. क प्रश्न आहे, खालील विधानांसाठी शब्दसमूह किंवा संज्ञा लिहा. उत्तरे खाली घेतलेली आहेत. एक, असा उपक्रम ज्यात साहस, अनिश्चितता, जोखीम, नाविन्यता समाविष्ट असते. संज्ञा आहे उद्योजकता. दोन, आर्थिक कृतींसाठी काहीतरी नवीन निर्माण करण्याचे कार्य. संज्ञा आहे नाविन्य. तीन, अशी व्यक्ती जो नवनिर्माता नवीन उत्पादनाची समायोजनता यांची ओळख करून देतो. संज्ञा उद्योजक. चार, अशी प्रक्रिया ज्यामध्ये उद्योजकतेची कौशल्य आणि ज्ञान प्रशिक्षणाद्वारे दिले जाते. संज्ञा आहे उद्योजकता विकास कार्यक्रम. पाच, अशी प्रक्रिया ज्यामध्ये व्यक्तीला कार्य करण्याचे प्रोत्साहन आणि कार्य करण्यास प्रवृत्त करते, अशी उद्दिष्ट गाठण्याची क्रिया. संज्ञा आहे उद्योजकता. आणि सहा, असा कर्मचारी ज्याला स्वतःच्या नाविन्यपूर्ण कल्पना राबविण्यासाठी संघटनेचा पाठिंबा आणि अधिकार असतात. संकल्पना आहे अंतर्गत उद्योजक. ड खालील विधाने चूक की बरोबर ते लिहा. उत्तरं घेतलेली आहेत खाली. एक, उद्योजक हा कठोर परिश्रमासाठी तयार नसतो. पहिले विधान चूक आहे. दोन, कृषी पर्यटन हा कृषी अर्थव्यवस्थेला आधार असतो. बरोबर. तीन, यशस्वी व्यावसायिकता मोजता येण्याजोगा धोका स्वीकारतो किंवा घेतो. विधान बरोबर. चार, उद्योजक हा पूर्णवेळ व्यवसाय आहे ज्यासाठी समर्पण आणि कठोर परिश्रमाची आवश्यकता असते. बरोबर. पाच, स्टार्टअप इंडिया हा फ्रान्स सरकारचा एक उपक्रम आहे. चूक. ई गटात न बसणारा शब्द शोधा. आपण उत्तर पण घेतलेली आहेत. शब्दांचा गट आहे, त्यातला विसंगत शब्द गटात न बसणारा शोधायचा आहे. पहिला गट संज्ञापक, प्रवर्तक, स्वयंचालक, निष्क्रिय. निष्क्रिय हा शब्द गटात बसत नाही. दोन, ट्रेकिंग, वन्यजीव अभ्यास, घोडेस्वारी करणे, बैठे खेळ. दुसरा बैठे खेळ हा शब्द या गटात बसत नाही. तीन, नाविन्य, संज्ञापनाचा अभाव, बाजारपेठेचा विकास, उद्दिष्टांचे निर्धारण. गटात न बसणारा शब्द आहे संज्ञापनाचा अभाव.
फ खालील विधाने पूर्ण करा. उत्तर आपण घेतलेली आहेत खाली. एक, उद्योजक ही अशी व्यक्ती आहे जी टिंबटिंब सुरुवात करते. उत्तर आहे व्यावसायिक संस्था किंवा व्यवसाय सुरुवात करते. दोन, स्टार्टअप इंडिया उपक्रम टिंबटिंबमध्ये सुरू झाला, दोन हजार सोळामध्ये सुरू झाला. ग कंसातील अचूक पर्याय निवडून तक्ता पूर्ण करा. उत्तर आपण खाली घेतली आहेत. अ गट आणि ब गट दिलाय, त्यात काही जागा रिकाम्या आहेत. एक, शहरी रहिवासी आणण्याची कल्पना, ब गटात रिकामी जागा आहे, त्याच्या पुढे लिहायचं कृषी पर्यटन. दोन, कृषी पर्यटनाचा प्रकार, पुढे रिकामी जागा आहे निश पर्यटन, N I C H E पर्यटन असं लिहायचं. तीन, रिकामी जागा आहे उत्पादन आणि वैशिष्ट्यांचे नवीन संयोजन, रिकाम्या जागी तिसऱ्या ठिकाणी लिहायचं नाविन्यता. आणि चौथी रिकामी जागा आहे उद्योजकता, पूर्णवेळ व्यवसाय ज्यात समर्पण आणि कठोर परिश्रमाची आवश्यकता असते. एका वाक्यात उत्तरे लिहा. पुढचा प्रश्न आहे एक, कृषी पर्यटन म्हणजे काय? दोन, उद्योजक म्हणजे काय? तीन, उद्योजकता एक खाजगी संस्था आहे असे कोणी वर्णन केले आहे? आपण उत्तर पाहूया. क्रमांक एक, कृषी पर्यटन म्हणजे काय? उत्तर, शहरी रहिवाशांना विश्रांतीसाठी आणि मौजमजेसाठी ग्रामीण भागात आणण्याची कल्पना म्हणजे कृषी पर्यटन होय. दोन, उद्योजक म्हणजे काय? उत्तर, उद्योजक म्हणजे अशी व्यक्ती जी नफा कमावण्यासाठी व्यवसाय संघटित करते आणि चालवते, तसेच ती व्यवसाय करण्यासाठी आर्थिक जोखीम स्वीकारते. तीन, उद्योजकता एक खाजगी संस्था आहे असे कोणी वर्णन केले आहे? उत्तर, प्रसिद्ध अर्थतज्ज्ञ जॉन स्टुअर्ट मिल यांनी सन एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये उद्योजकता एक खाजगी संस्था आहे असे वर्णन केले आहे. पुढचा प्रश्न आहे ह, खालील वाक्यातील अधोरेखित शब्द दुरुस्त करून वाक्य पुन्हा लिहा. इथे एक शब्द अंडरलाईन किंवा अधोरेखित केला आहे, तो चुकलेला आहे, तो दुरुस्त करायचा आणि वाक्य पुन्हा लिहा म्हणजे पूर्ण वाक्य लिहायचं. एक, उद्योजक हा शब्द जर्मन भाषातील एंटरप्रेन या शब्दापासून आला आहे. आता जर्मन हा शब्द चूक आहे, तिथे उत्तर लिहायचं फ्रेंच भाषेतील. दोन, उद्योजक घराला ग्राहक समाधानी होतील अशी जागा बनवतो. घराला अंडरलाईन केलेला शब्द आहे, तिथे लिहायचं बाजारपेठ. तीन, स्टार्टअप इंडिया या योजनेअंतर्गत घेतलेल्या कर्जाची दहा वर्षात परतफेड करणे. दहा वर्ष चूक आहे, तिथे लिहायचं सात वर्ष. प्रश्न दुसरा, संकल्पना किंवा संज्ञा स्पष्ट करायच्या आहेत. एक, उद्योजक, दोन, कृषी पर्यटन, तीन, स्टार्टअप, चार, स्टँडअप, पाच, अंतर्गत उद्योजक. आपण संकल्पना किंवा संज्ञा स्पष्ट करूया.
क्रमांक एक, उद्योजक. उत्तर एक, उद्योजक म्हणजे अशी व्यक्ती की जी व्यवसाय सुरू करते व पैसे मिळवण्यासाठी व्यावसायिक धोके स्वीकारण्यास तयार असते. उद्योजक उद्योग चालवताना भविष्यातील अनिश्चित परिस्थितीचा विचार करून धोका पत्करतो. दोन, उद्योजक हा सर्जनशील, स्वतः निर्णय घेणारा, मुख्य सूत्रधार, पैसा जमा करणारा, निरनिराळी साधने जमा करणारा, मुख्य नियोजक, व्यवस्थापकाची निवड करून व्यवसाय स्थापन करून सतत नाविन्याचा ध्यास घेतलेला असतो. उद्योजकाकडे धाडस असते. नवीन कल्पना, उत्पादन, सेवा उपलब्ध करून देण्याचे कार्य ते करतात. ग्राहकांसाठी चांगल्या बाजारपेठेची निर्मिती ते करतात. दुसरी संज्ञा आहे कृषी पर्यटन. उत्तर एक, कृषी पर्यटन ही आधुनिक काळातील संकल्पना आहे. शहरी भागातील रहिवाशांना ग्रामीण परिसराची, शेतीची, शेतीतील कामांची जवळून ओळख व्हावी, शेती व्यवसायाला या पर्यटनातून आर्थिक पाठबळ मिळावे म्हणून अस्तित्वात आलेली व लोकप्रिय झालेली कल्पना आहे. कृषी पर्यटन ही संपूर्ण व्यावसायिक संकल्पना आहे, कारण यामुळे शेतकऱ्याला उत्पन्न मिळवण्याची संधी मिळते. दोन, झाडावरील फळे काढणे, गाईचे दूध काढणे, शेती लागवड व अन्य माहितीचे शिक्षण देणे याचे शहरी मंडळींना आकर्षण असते. थोडक्यात, कृषी पर्यटनामुळे पर्यटकांना ग्रामीण शेती, मातीशी नाते जोडता येते आणि तेथील अन्न व फळे यांचा आनंद घेता येतो. तिसरी संज्ञा आहे स्टार्टअप. उत्तर एक, स्टार्टअप हा उद्योजकता विकासाचा अत्यंत महत्त्वाकांक्षी कार्यक्रम आहे. भारत सरकारने हा कार्यक्रम दोन हजार सोळामध्ये सुरू केला. या कार्यक्रमाअंतर्गत भारत नोकरी शोधणारा देश यापेक्षा नोकरी निर्माण करणारा देश अशा भावनेतून उद्योजकतेला व नवकल्पनांना प्रोत्साहन देण्यात येते. दोन, स्टार्टअप हा उद्योग सुरू होऊन दहा वर्षेही झाली नाहीत व त्याची आर्थिक उलाढाल शंभर कोटी रुपयांपेक्षा कमी आहे. स्टार्टअपचे आणखी एक उद्दिष्ट म्हणजे भारतात पर्यावरण संवर्धन करणारी यंत्रणा उभी करणे हे आहे. चौथी संकल्पना स्टँडअप. उत्तर एक, स्टँडअप इंडिया ही योजना मुख्यत्वे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व महिला नव उद्योजकांना प्रोत्साहन देणे या उद्देशाने सुरू करण्यात आलेली आहे. स्टँडअप इंडिया या योजनेअंतर्गत अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि एका महिला कर्जदाराला दहा लाख रुपयापासून ते एक कोटी रुपयेपर्यंत कर्ज उपलब्ध करून दिले जाते. दोन, स्टँडअप या योजनेअंतर्गत उत्पादन, सेवा किंवा व्यापार या क्षेत्रात कोणताही उपक्रम सुरू करता येऊ शकतो. खाजगी उद्योगांच्या बाबतीत भागधारक व भांडवलातील एकावन्न टक्के हिस्सा हा अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व महिला उद्योजकाकडे असणे आवश्यक असते.
पाचवी संकल्पना, अंतर्गत उद्योजक. उत्तर एक. व्यवसाय संघटनेच्या अंतर्गत पगारी नोकर म्हणून अंतर्गत उद्योजक कार्यरत असतो. मोठ्या उद्योग व्यवसायामध्ये अंतर्गत उद्योजक कर्मचाऱ्याची विशेष नियुक्ती केलेली असते. त्याला स्वतःच्या नाविन्यपूर्ण कल्पना व सर्जनशील कल्पना अंमलात आणण्याचा अधिकार असतो. संघटन त्याच्या पूर्ण पाठीशी उभी असते. व्यवसाय संघटन त्यासाठी आवश्यक त्या सुविधा त्याला उपलब्ध करून देते. दोन. मोठ्या आकारमानाच्या कंपनीमध्ये नवकल्पना व नवनिर्मितीसाठी संशोधन व विकास हा स्वतंत्र विभाग सतत कार्यरत असतो. त्यामुळे व्यवसाय संघटनेला अधिक नफा मिळतो. म्हणून अंतर्गत उद्योजक हा संघटनेमधील उद्योजक असतो. प्रश्न क्रमांक तिसरा, खालील घटना किंवा परिस्थितीचा अभ्यास करून आपले मत लिहा. श्री सोहम हा एम बी ए पदवीधर आहे. श्री नवीन हे बी कॉम पदवीधर आहेत. श्री सोहम हे दुग्ध व्यवसाय ग्रामीण क्षेत्रात सुरू करण्यास उत्सुक आहेत आणि श्री नवीन हे खाजगी कंपनीत रोखपाल म्हणून कार्य करतात. एक. सोहमचे स्वप्न कोणते आहे? दोन. उद्योजकाचे कोणते एक वैशिष्ट्य सांगा. तीन. यशस्वी उद्योजक होण्यासाठी श्री सोहम यांच्याकडे कोणता गुण असावा? आता या तीन प्रश्नांची उत्तरं आपण पाहूया. एक. श्री सोहम यांचे स्वप्न यशस्वी उद्योजक बनण्याचे आहे, तर श्री नवीन यांना खाजगी कंपनीमध्ये स्थिर व कायमस्वरूपी उत्पन्न मिळवून देणारी नोकरी करावयाची आहे. दोन. उद्योग व्यवसायातील धोके पत्करून उत्पन्न किंवा पैसे कमवायचे हे उद्योजकाचे एक वैशिष्ट्य असते. तीन. यशस्वी उद्योजक होण्यासाठी श्री सोहम यांना नवीन कल्पना, धाडसी निर्णय, बाजारपेठेचे संशोधन या गोष्टींकडे लक्ष द्यावे लागेल. यानंतर आपण पुढील व्हिडिओमध्ये भाग क्रमांक दुसरा म्हणजेच चौथा आणि पाचवा प्रश्न सोडवणार आहोत. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा.